नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री उर्मिला कोठारे हिने आजवर अनेक सुप्रसिद्ध नाटक, चित्रपट तसेच मालिकेत सर्वोत्तम भूमिका साकारत प्रेक्षकांच्या हृदयात एक उत्तम स्थान निर्माण केलं आहे. नुकतीच काही दिवसांपूर्वी ती तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत मुख्य भूमिकेत झळकली होती. तिचे लग्न आदिनाथ कोठारेशी झाले असून ती महेश कोठारे यांची सून आहे. या जोडीला जिजा नावाची एकुलती एक मुलगी देखील आहे. परंतु त्यांची आई देखील सुप्रसिद्ध कलाकार आहे हे अजूनही अनेकांना ठाऊक नाही. चला तर मग पाहूयात कोण आहे ती कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेत्री उर्मिला कोठारे यांच्या आईचे नाव नीलिमा आहे. नीलिमा या एक सुप्रसिद्ध नावाजलेल्या वकील आहेत. त्या महिला सबलीकरणासाठी काम करतात. उर्मिला कोठारे ह्या अनेकदा सोशल मीडिया अकाउंटवर आई व वडिलांसोबतचे फोटो शेअर करताना दिसते. तर तुम्हाला या दोघा मायलेकींची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.